तो नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आमचा बघत राहा. आमचे बाबा इथं बसलात.
अरे मला किती फोटो काढतात तिथे.
हा इथं मंदिरात चाललो आम्ही. त्याला काय आता आम्ही चाललो मंदिरात. बघा देवांनी आरती घेतली बघा. आता आम्ही चाललो मंदिरात. आज शनिवार आहे ना, बघा आरती बिरती भरले. आता आम्ही चाललो. आणि ही गुंजन इथं बसले. गुंजन बसलीस काय? गुंजन बसले तिथं. आता आम्ही चाललो मंदिरात बघा इथनं. काय आता आम्ही आलो मंदिरात. बघा दर्शन घ्या सगळ्या मंदिरात आलो. थांबा तुम्हाला भेटतो आम्ही. देवेन मग आता आरती करते आणि माल घालल. ते पण काढूया. तरी व्हिडिओ
फुलं नाही वावरेश.
ला त्या टीका लावायला पाहिजे.
त्यांच्यावर
तो तो बाबा बी दिलाय तुला वाला करणे. तोच लावत जा सगळ्यांना.
तोच लावतो.
चला आता माल घालतो मी. वरनं टाक. पाणी सगळं खालीच आहे. काय आता आम्ही चाललो मंदिरात ना घरी. गा घरी जातो.
तू काय दिसतोय?
दिसतंयस.
वरती इकडे मिनटं आली आहेत ना?
हा.
इकडे मिनटं आली असतील वरती.
ती मिनटं.
5.
थांब, तसंच राहू दे, फुगू दे, फुगल्यावर काढ.
भांड्या बिंड्या सगळ्या दिसतायत.
मग असू दे, मी पण दिसतंय ना.
तू पण दिसतंयस.
हा मग बस.
कढई दिसते, गॅस दिसते, सगळं दिसतंय.
मग आपल्याला तेच पाहिजे.
तांदळाची टाकी, बारण्या.
मग
डबं पण दिसतायत.
अरे ती खालीच नाही गेली मग परत ती पण.
आता काय करू मग?
थांब 2 मिनिटं.
थांब.
हा, इथं फुगली.
ते बटाटे भजी काढता वेळी.
हा. युट्यूबला टाकू आपण.
अरे काय.
काय बरोबर आहे ते.
बोलवला तर बोलवला कोणी चालायला काय बाबा?
मग मला येतात पण मी नाही जाईल.
फुगले ना.
कुक म्हणून, कुक म्हणून.
हा.
जर आता काय करतोस कर.
थांब.
आम्ही एक काढू दे टाकलेली.
माझा हात वाटत आहे.
ते मसाल्यांचं नाव घ्यायचं.
कुठल्या?
पाकिटा. मग बरोबर तुला शिकवतो.
तुम्ही शिकवा मला जेवण.
धर आता.
असू दे, थांब.
असू दे, सांग.
अहो हात वाटायचा तर खाली पडायची भीती वाटते.
पडेल कसं पडेल.
हा बघ बाबा, मी पकडला बघ. आलेस ना? ऐ, तू भावाकडे आलेस ना? मग गाडीची चावी घेऊन ये पटकन, चल मग.
अशी कशी शिवण.
आमचा बाबा बसलत. डा.
हा काळजी बघा, आमची बहीण राखी बांधते.
हे घे.
ठेव खिशात.
आहेत.
नाही, गरीब आहे मी.
धर.
टाक खिशात.
हातात धर. खिशात कसं काढशील?
हातात जागा नाही. हा.
अरे, उजव्या हातात बांधायची असते.
ए बा.
ती गाडी मारतात ती.
हे बघ काय राखी बांधाय शल.
हा, सोडायची म्हणून.
बांधतो मम्मी, बांधे.
आमच्या बहिणीने राखीच बांधता नाही. हे बघा हिला.
गप्पा आता हात तुझ्या हाताला लागला असता.
बांधे.
चला काय आता माझी
चला तुमच्या घरी.
घे चल.
पाळी हातेल आमच्या घरी, आमच्या घरी.
ए चल. हे घे तुला.
हा.
हा बघ.
ते थांब गुंज धर.
त्या गुंजांना काढ.
ओय गुंजन, आता ह्याला आरती करू दे, बसू नकोस.
इथं घे. ए.
तुम्हाला काय पाहिजे?
नाही नाही नाही, कॅडबरी आणले मी आणि माग्यातली आणली का?
आई बर्फी आणू दे. ए, ते बघ, ते बघ.
बसायचं.
छोटू.
हे हा बहीण आहे का भावा? बहीण आहे. हे तू इकडे ये. अरे तू बहीण आहेस, तू राखी बांधायच्या त्याच्या.
बाई. ओ ओ ओ दादा, माझीच कॅडबरी पलवली आणि माझेच पैसे घेतोय.
आई बघ मी किती काय काय देतोय बघ. आई ते पण दे.
हे घे, हे घे.
हा, बघ जाम दिलं बाहेर.
हे बघा, मला खरंच जमणार नाही, तुम्हाला चांगलंच माहित आहे.
जाम झालं ना.
मी नाही टिकवू शकणार त्या स्पर्धेत.
कुठल्या हातात? माझ्या हातातच बांध,
हा, ते हातात नाही.
कारण का माझा हात हा नाही.
हा.
तू कुठे आलास?
बायला पिघाली आपली
बहिणी बहीण राखी बांधली तर हात
मग पिघलली
कॅडबरी.
बरा होईल.
कधी? हा.
राखी.
हा.
गुंजन काढ.
जमत नाही रे.
कमरेवर हात देऊन द्यायची.
नाही नाही रे, नाही लागत.
सगळी खाईन मी.
सगळे नको.
नाही टिकणार.
तू बोललीस म्हणून, नाही तर खाल्ली असती.
सगळी.
वाशी भरवायची.
शुद्ध मराठी बी बोलता येत नाही, मी तिकडे इंग्रजी कसं काय बोलणार आहे? बाबा, आणि त्यात ती छोटी छोटी कापडं घालून उंच टाचेचे नाही चालवू शकत.
हा शाबाश. मी शाळेत कशी बांधलीस?
तशी दादाला म्हटलं ना तशी. हे बघा, प्लीज तुम्ही मला धर्म
हा काय येत आहे.
ए शिवानी, शाळेत कोणाची बांधलीस?
हे घे तुला माझ्याकडनं कॅडबरी बघ.
शान्या, माझीच मला.
बंद करणे, फोटो काढ आमचा. आता आम्ही राखी बांधली बघा हिने.
काय काय मला काय दिलास पण नाही.
ए कॅडबरी टाकलीस ती.
अरे रॅपर आहे.
कॅडबरी टाकली आईने बघ बा.
अगं रॅपर आहे, घे.
आमची आई आणि गुंजन.
कोण?
आमचा बाबा झोपलं झोपलं.
शिवानी, तू कोणाला बांधली?
चला गाईच गाईच, आता आम्ही चाललो ढाटावला. आई इथं गाडी चालवत आहे. चलो बघा.
आतमध्ये गेला नंतर. पाऊस आलाय बघा. जोरदार पाऊस आलाय. काय चलो. चला, इकडनं जायचं तर मग बघा. आला पाऊस. हा, इथं आम्ही काय बघा, आता इथं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो बघा. बघा, सोनार सिद्धाचं मंदिर हा. इथं तलाव पण आहे. इकडनं इकडे गेल्यावर तर आम्ही गावात पोचलो. आता आम्ही गावात पोचलो. बघा. इथं बजरंगबलीचं मंदिर आहे. काय तिथं हनुमंताचं मंदिर आहे बघा. हा इथं. आता आम्ही घरी जातो. इथे इशी इथनं काय, आता आम्ही गेलो घरी, बघूया. काय, आम्ही पोचलो.
पोचले.
हा, हे बघा आमची दीदी.
हा, अजून?
आणि आत्या इथं बसले.
ए,
नाही.
ए, इकडे इकडे ये. उन्हाळ्या वाजव तुझ्या कान.
आणि इथं बसलाय विशाल दादा, भाऊ आहेत आणि आज शिवराज. काय बोल.
माझ्या पाठीशी बांधवा हात जातो सुखान दुःखाला. लाडाची बहीण आली या राखी बांधाया भावाला. लाडाची बहीण आली या राखी बांधाया भावाला. सांगावे मसाला भावाच्या हातात बांधायला.
बाबा, असा काढायला.
लाडाची बहीण आली या राखी बांधाया भावाला.
कॅमेरामॅन वाचलाय.
उभी एक वीरा आई माझा गेलाय वा.
टिम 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 बाली धमाक डमडोल वाज, घरी माझ्या आलर राजाच राजगण राज. टिम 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 बाली धमाक डमडोल वाज, घरी माझ्या आलर राजाच राजगण राज.
युट्यूबला जाणार आहे.
धमाक ढमढोल वाऱ्याची पिपाणी पिपाणी वाजते, वाऱ्याची पिपाणी पिपाणी वाजते, ढगाच्या ढोला संग तालवरी गाजते, ढगाच्या ढोला संग तालवरी गाजते, जलराणी इंद्रधुनी हर्षान नाचते, जलराणी इंद्रधुनी हर्षानी नाचते, राजाला हो दुनियेला सांगते, राजाला हो दुनियेला सांगते, केली धरणीला हो, केली धरणीला ओलाची तयारी, घरी माझ्या आलं हो राजाच राजगण राज, घरी माझ्या आलं हो. संपलं हो.
व्हिडिओ चालूच आहे वाटतं.
आई एकविरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाऱ्यांच्या हाकेला धावत आईली.
अरे देव, तुझं दुसरीकडे झाला. कोणाको ब्लॉग बी ना टाकशील गप बस.
टाकीन आपण.
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
हे बघ इथे घेते वास. बाय बघ कसला हलवतोय.
नटखट भारी कृष्ण मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी कृष्ण मुरारी टपला यमुना तीरी. करदय खोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. हे नकोस फोडू काना माझी
संग रंगली. नेट गेली, नेटच गेली.
नीट.
थांब, मी काय माझ्याकडं व्हिडिओ करा.
1% चार्जिंग आहे.
माझी?
हो.
काय करतास? असते भरली, असते भरली, खोबऱ्यासारखे असते.
तुलाच झाले पादऱ्या. बंद कर.
पादरे पादरे डा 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 ओम. गाईज, हावरी बघा, उपास आहे आणि बोलते ताट भरून आला बघा. असला हिचा उपास आणि ह्याचा उपास बघा. हे असं उपास धरता येते काय?
हा, तर मग स्वतः खातो त्यातला.
हे असं उपास धरता येत, हे एवढ्या डिश डिश भरून खाता येत. ह्या काय इकडे बघ, हे आवरी या ताट भरला एकटीने.
घ्या जरा. पाणी आण ना बडी.
चला काय, आता आता आम्ही चाललो गणपती बघायला. तर चल हे रे गप, हिला नाही नेत. आम्ही चाललो आता गणपती बघायला. गणपती चॉईस करायचो.
हे बघ, आई जाते.
बघा.
आलो, इथनं आलो गणपती बघ.
इथं नाही आता.
काय भाई?
कॅमेरा बघ टाईट. बघा मंदिर वरती शेर टाकले.
हो, गरज होता.
काय आता आम्ही आलो आता गणपती बघायला.
जास्त करत नाही किती.
असू दे, करू दे.
बाबा, हा चांगला.
हे बघा गणपती.
अरे.
कडकच आहे.
बाबा, टाइमच आलो गणपती वगैरे. असतं पण आले. अरे काय हो, किधर हो तुम?
गाय हे बघा, मामा चाललं मासं पकडायला. बघा ते तयारी केली आहे, काठी बिटी बघा. पहिले तुम्ही वेगळी बघितलेली, आ गुबे <laughs> पहिली बघितलेली तेव्हा वेगळी होती, आता वेगळी आहे.
चल, एक झलक मारून येतो.
एक झलक मारत आलं.
मामीची आली काय व्हिडिओ बघ तुला.
भेंडी आणि त्याला भेंडी
मामीची व्हिडिओ आली का बघ?
आली असेल.
बघ बघ.
हे बघा, ही गुंजन, गुंजनला बोलतात.
आले काय बघ.
आमची लेट करण गाय लेट असते.
हो तिकडं.
आणि हे बघा, हे आता असते.
मेंटल.
ही लाजली. हे बघा. काय दादा, आम्ही आलो चालायला.
पोरीच्या मॅटर मध्ये पडू नको.
बघा हा दक्ष मोबाईल बघताय, हा आदित्य पोरीच्या मॅटरमध्ये पाडायचा नाही बोलताय.
काय भाऊ? पडून जायचा विषय नाही, पण बोलते मी लग्नच नाही करणार.
आणि अनुज, अनुज इकडे बघ, ऐकर.
माहिती नाही आदित्य, साहिल बांधून देणार आहे.
पनू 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 पनू, तू सार्थक, तू असं कर. हां चला आता आम्ही चाललो.
या महिन्यात तर पोरी बिरीनी बघितली व्हिडिओ आणि तिला समज तिला आयचं ती पण केस करायची.
हां आम्ही चाललो. मग बघूच नको बोलीन मी तुला भाई. या बघा हा गाईत हा फिनेल पियत होता, मी याला वाचवला. दाखव रे आधी ते.
आई जाऊन मी पेनल पियत होतो.
हो का, याला पोरगी नाही बोलली, फिनेल पियत होता
आयुष्यात कधी पेनल पियालाय?
म्हणून हा फिनेल पितो. आणि इथे दोघं जण
मुंकस नको रे, तुला इथं जोडू आम्ही.
जा पडशील. हा नीट जा, नीट जा, धाव धाव धाव, हा धाव धाव, पटकन ये, पटकन ये, दादा येतील.
एवढंच काय?
झुमकर धबधबा पण दाखव.
धूम आहे धबधबा बघ. दादा, आम्हा पण काकडी, आम्हा पण काकडी तिथं आणायला चाललो ना. बोल आकेश, काय बोल. कोणाला?
काय आला? काय आला तर? काय आला?
सहा वाजून गेलं का? 6 वाजून गेला.
गेलाय ना जो नंद कुठे गेलाय?
स्वाहा.
साहिलचं लग्न लावतो, शुभमंगल सावधान.
आदित्य लग्न पण नाही लावू शकत माहिती आहे. आदित्यला विचार, आदित्य लग्न लावशील तू? घरी मॅटर, <laughs> लग्नाचा मॅटर गेलेला.
कसला?
तर गाईज, आजचा ब्लॉग आम्ही इथं संपवतो. जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला, बाय बाय.